महाराष्ट्रातल्या तमाम शेळी पालक बंधू आणि भगिनीनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूंनो, आज तुम्हाला शेळ्या, पिल्ले, लहान पिल्ले, मोठे पिल्ले, सगळ्या कॉमन एक रोग होते बघा. कॉमन अडचण होती, कशी होती, काय होती, कशामुळे होती, लक्षणं काय, ह्याचे कारणं कुठले, आणि त्याच्यानंतर जर ह्याला समजा तुम्हाला वाटलं ह्याचे गावठी इलाज काय, त्याच्यानंतरचे औषधी इलाज काय, हे सगळी माहिती सांगतो बरं का. फक्त व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, वेळ काढून बघा, स्किप न करता बघा. आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करा वाटतं शेअर करा, आणि नवीन असाल ना सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका. कारण मी काय म्हणतोय बरं का, येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्याच कामाचा असेल आणि तो अगोदर तुमच्याकडे येईल म्हणून म्हणतोय. तर बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव. आता कालच्या एका व्हिडिओमध्ये एका माझ्या बंधूने कॉमेंट केलं होतं की तुम्ही शेडबद्दल आणि शेळ्याबद्दलचं, शेळ्या किती खा आणि शेडला खर्च किती लागतोय. दादानं ह्याच्याबद्दलचं तुम्हाला सांगतो बरं का. शेड आपापल्या मनानं बांधायचे, मी काय खर्च सांगणार नाही. आपापल्या बजेटनुसार शेड बांधायचे आणि शेळ्या पण आपल्या बजेटनुसार सुरुवातीला खरेदी करायच्या. त्याबद्दल काय मी तुम्हाला विशेष काय खर्च एवढा करा आणि तेवढा करा काय करायची गरज नाही आहे. राहिला दुसरा मुद्दा, त्याच्या एका दादानं मला प्रश्न केला की तुम्ही विक्रीवर, त्याच्याबद्दलचा व्हिडिओ राहिला बंधूंनो. आता हे थोडे व्हिडिओ झाले, शेवटीचे तुम्हाला विक्री व्यवस्थापन कसं करायचं हे पण सांगणार आहे. तर चला बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव. उस्मानाबादी शेळ्या मिळण्याचं एकमेव ठिकाण आमचा धाराशिव जिल्हा. तर आजचे एक कॉमन असणारा विषय म्हणजे शेळ्याला लागणारी बुळकांडी. कुणी बुळकांडी म्हणतंय, कुणी हागवण म्हणतंय, कुणी संडास म्हणतंय, कुणी काय काय नावं असतील बरं का. आमच्याकडे याला हागवण बुळकांडी म्हणतो, जे सगळेच नावं आमच्याकडे बी घेतात. मग हे नेमकं होतंय कशानं, होतंय कशानं? पहिलं कारण सांगतो, चाऱ्यामध्ये जर कमी जास्तपणा झाला, चाऱ्यामध्ये कमी जास्तपणा होतो बरं का, 100% तक्रार होती. समजा एखाद्या वेळेस चारा जास्त खाल्ला तरी तक्रार होती. अति पाणीदार चारा खाल्ला, समजा तुम्ही एखादं काय केलं, घास, अति घास निसता घासच टाकलाय तरी संडास लागते. एखाद्या वेळेस तुमच्याकडून खुराक आणून ठेवला शेतामध्ये अति खाल्लाय तरी संडास लागते. त्याला नाही पचलं तरी संडास लागते. मग एवढ्या जर कारणानं संडास लागली, तुम्हाला एक कारण सोपं सांगतो बरं का, तुम्हाला कळालं पाहिजे संडास कशानं लागली, ह्याला बुळकांडी कशानं लागली हे कळालं पाहिजे बरं का. आणि कळालं का औषध करायला काही सुद्धा अवघड नाही. तुम्हाला कळालं पाहिजे मायला नेमकं झालंय कशानं.
मग एवढं जर झालं, एवढ्या ह्यानं जर संडास तुम्हाला लागली समजा, तर तुम्हाला अजिबात तुम्हाला सांगतो बाकीचे ह्या करायची गरज नाही, फक्त एकच काम करायचं. कारण काय होतंय, ह्या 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 संडासला लय भ्यायचं कारण नाही. ह्या संडासचा कलर फक्त हिरवा असते, हिरवा कलर आणि पातळ शिळी बरोबर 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 हागणार, जेवढं खाल्लंय तेवढं हागणार. मग ह्याला घाबरायचं नाही, ह्याला एकच काम करायचं. पहिलं काम करायचं, एक चुटकीभर सोडा. लहान पिल्लू असेल तर एक चुटकी सोडा, मोठी शिळी असेल तर थोडा जास्त, एक 5 ग्रॅम 10 ग्रॅम, काही सुद्धा होत नाही. कमी जास्त झाला म्हणून काय असं काही फरक पडत नाही. आणि दुसरी गोष्ट पुन्हा सांगतो, मोहरीचं तेल एक पाजायचं. मोहरीचं तेल बी पाजलं तरी चालतंय, किंवा आपलं नसलं तर आपलं गोडं तेल पाजा, काही सुद्धा ह्याला द्यायचं काम नाही. आणि पुन्हा मात्र सांगतो, थोडा तो टाकलेला चारा थोडा कमी करायचा आणि तिथं बुसकट टाकायचं. मग कसे ते बुसकट असू जा, पण ते चारा टाकायचा नाही. विशेष करून बघा फवारलेला चारा, <clears throat> फवारलेला चारा एक टाकायचा नाही. कुठं चारत असतील माझे बंधू, फवारलेले चारा सरासरी तणनाशक फवारलेला अजिबात खाऊ द्यायचा नाही, 100% संडास लागते. पुन्हा दुसरा एक दिवशी इलाज सांगतो. समजा तुमच्याकडं हे संडास लागली, काय नाही, जांबाचे पानं असतात, एक जांबाचे पानं एक मुठभर घ्या आणि डाळिंबाचे पानं एक मुठभर, आणि त्याच्यामध्ये थोडं काय करा, सुंठ टाका, एक 10-20 ग्रॅम सुंठ टाकून दिली चालते, एक बारका सुटाचा खडा आणि एक बारका असणारा गुळाचा खडा, सगळं बारीक कुचा आणि त्याच्या गोळ्या तयार करा. आणि त्या जर गोळ्या एक 2 टाइम शेळीला जर दिल्या ना तुम्ही, शेळी असेल पिल्लू असेल, हे गावठीला सांगतोय बरं का, कारण काय सांगतोय, शेळी पालनातला पैसा बी वाचला पाहिजे. पैसा नाही वाचला तर आपलं शेळी पालन तोटे जाते, म्हणून मी म्हणतोय बरं का. एवढ्या जर गोळ्या केल्या ना काही सुद्धा होत नाही, ती संडास राहते. हे संडास सांगायला बरं का मी, हे कारण बी लक्षात ठेवा. पुन्हा त्याच्यानंतरचं सांगतो, ही बी गावठीची इलाज आहे. खडू असते का नाही आपला शाळेत शिकवायचा खडू, खडून एक अर्धा खडू घ्या, नाही मिळाला चुना घ्या, आणि त्याच्यामध्ये एक जास्तीत जास्त हरभरा नसता चिंचुक्या एवढा एक कात टाका, कमी जास्त झाला हरकत नाही, असं काही नाही म्हणायचं की मोजून केवढा टाकावा. देशी इलाजाला थोडंफार कमी जास्त झालं तरी जमतंय, जास्त होऊ नये, कमी झालं थोडं जमतंय. हं? आणि त्याच्यामध्ये तेवढाच असणारा डिंक टाका, मग बाबळीचा असू द्या नाही तर तुमचा लिंबाचा असू द्या, आणि ते बारीक करा, आणि ते बारीक करा आणि त्याला 2 टाइम पाजा. ह्या मार्गानं लागलेली संडास 100% सांगतो, 100% संडास राहते, बाकीचं काहीच करायची गरज नाही, काहीच होणार नाही. एवढी फक्त एवढ्या ह्यानं संडास लागलेला असावी त्याला. आता पुन्हा दुसरी संडास लागण्याचं अजून कारण सांगतो. पिल्ले असतील नसतात शेळ्या असतील, पोटात जर जंत झाले, पोटात जंताचं प्रमाण जर जास्त झालं, तुम्ही जर जंतनाशक पाजत नसताल, डिवॉर्मिंग करत नसाल, 100 आणि 100% त्या पिल्लाला त्या शेळीला संडास लागते. ती खाल्लेलं तेवढे मधल्यामध्ये जंत घेतेत आणि त्याचं पचनच होत नाही, त्या ठिकाणी संडास लागते.
त्याला बी सांगतो, त्याला बी घाबरायचं नाही. त्याला काय करायचं, पिल्लाचं पिल्लाच्या ह्यानं डिवॉर्मिंग करायची, शेळीची शेळीच्या ह्यानं डिवॉर्मिंग करायची. किती करायची काय करायची ते सांगितलं. फक्त एकच काळजी घ्यायची, गाभण शेळीला गाभण शेपणं करा, पिल्लाला पिल्लानं करा, कुणातलं कुणाकडं पाजू नका, एवढी फक्त काळजी घ्या. नाहीतर काय होतंय बरं का, तुम्ही सांगितलं एक आणि करता एक, म्हणून तेवढी काळजी घ्या. हा, त्याच्यानंतर आता गाभणला कुठलं निलजान पाजायचे, साध्याला अल्बोमार पाजा, काही सुद्धा एवढं बाकीचं करायची गरज नाही, त्या ठिकाणी संडास राहते बरं का. पुन्हा पुन्हा अजून सांगतो, एखाद्या वेळेस तुम्हाला जंत जर झाले तर गळ्याला थोडी गाठ आल्यासारखी वाटती बघा, गळ्याला गाठ येणार मधून खालून, ते सुद्धा जंताचा जंत होण्याचा प्रकार आहे. ह्या दोन्ही गोष्टी झाल्या की त्या ठिकाणी डिवॉर्मिंग करायची, काही सुद्धा त्या ठिकाणी घाबरायचं नाही. आता हे झाले देशी इलाज, समजा गावठी इलाज. त्याच्यानंतरचं तुम्हाला थोड्या औषधीवर इलाज सांगतो. बेलान्सोल नावाची पावडर, तुम्हाला तो सुद्धा फोटो टाकला जाईल. बेलान्सोल नाही तर लॅबनॉन, ह्या दोन्हीपैकी कुठली बी एक पावडर 5-5 ग्रॅम घ्या, 5 ग्रॅम 2 टाइम पाण्यात पाजा तरी जमते, त्या ठिकाणी ते संडास राहते बरं का. त्याच्यानंतर ते नसलं तर डायजिन, डायजिन आपल्या माणसाचं बी असते बघा औषध, ते पाजलं तरी त्या ठिकाणी संडास राहते. आणि पुन्हा हे न बी तुम्हाला नाही वाटलं तर Norflox TZ, Norflox Ciplox, Norflox TZ बी चारली का नाही गोळी, त्या ठिकाणी ते संडास राहते. नाहीतर सल्फा बोलस, त्या त्या वजनानुसार सल्फा बोलस, त्या तुम्ही दुकानदाराला जर विचारलं ना की हे गोळी किती देऊ काय देऊ, ते सांगते. सल्फा बोलस नावाची गोळी एवढ्यानं ही केलं ना तरी त्या ठिकाणी त्याची संडास 100% राहावीच लागती हो. नाहीतर काय होतंय बरं का. पण ह्याच्यामध्ये एकच ध्यानात ठेवायचं, ह्या संडासचं लागण्याचं कारण काय झालंय बाबा, लक्षणं काय आहेत, काय होतंय. आता कधी कधी काय होतंय बरं का, ह्या संडासचा वेगळा प्रकार असतो, हा एक वेगळा प्रकार झाला. त्याच्यानंतर इकोलाई नावाचा एक रोग आहे बरं का. इकोलाई सरासरी काय होतंय, पिल्ल्यामध्ये होतंय हा रोग हो. मग इकोलाई हा जर रोग झाला मग त्यावेळेस तुम्ही काय करायचं, समजा ते पिल्ले आहेत आणि त्यावेळेस संडासचा कलर राहतोय बघा पांढरा पांढरा चिकट संडासचा कलर राहणार, हा रोग सरासरी पिल्ल्यामध्ये होतो. ह्याला काय करायचं, एंड्रो स्ट्रॉंग, एंड्रो स्ट्रॉंग काय करायचं, 1 मिली पिल्लाच्या वजनानुसार 1-1 मिली जरी पाजलं ना, सकाळी 1 मिली संध्याकाळी 1 मिली एवढं पाजलं आणि त्याच्यासोबत कुठलंही एखादं टॉनिक, कारण पिलू त्या ठिकाणी गळाटायलेलं असते, ते गळाटलेलं पिल्लू त्या ठिकाणी व्यवस्थित व्हावं म्हणून एखादं त्या ठिकाणी टॉनिक घ्यायचं. आणि सरासरी जर लई जर पिल्लाला संडास जास्त लागत असेल तर सोबत ORS powder, कारण ORS powder काय करतंय, त्या शरीरातल्या पाण्याची लेवल करण्याचं काम हे करतंय बरं का, थोडी लेवल करण्याचं काम करते. पण तुम्हाला एक सांगतो, हे करत असताना समजा तुम्हाला ORS तुमच्याकडे पावडर नाहीच, मीठ साखर पाणी, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ, मुठभर साखर, लिटरभर पाणी, हे असं प्रमाण आहे बघा त्याचं. ते जरी तुम्ही पाजलं ना तरी ते लेवल लावण्याचं काम करते. पण जास्त संडास असली तर, बाकी कमी असली ना तर अजिबात त्याची गरज नाही. मग ही संडास लहान पिल्लेली लागते कशामुळे, ही कुलाई असणारा हा रोग होतोय कशामुळे? जर पिल्लांची गर्दी जास्त झाली, पिल्लांची अति त्याच्यामध्ये गहाण असली, सगळा चिखल असला, हा रोग 100% होते. मग त्याच्यामध्ये पिल्लाला अजून दुसऱ्या हागवणीतला प्रकार होतोय बघा, त्याला म्हणतात कॉक्सिडिओसिस. हा कॉक्सिडिओसिस कधी ओळखायचा? ही 6 महिन्यानंतर मोठ्या पिल्लांना जास्त होते. हा विषाणूजन्य रोग आहे बरं का. त्या संडासबरोबर रक्त येण्यास सुरुवात होते, रक्त शेम सगळं असं म्हणजे त्याच्यामध्ये यायला सुरुवात होणार. मग त्यावेळेस काय करायचं, त्यावेळेस जर झाला असेल तर लॅबनॉन पावडर, एकदम हे पावडर नंबर 1 आहे बरं का, आयुर्वेदिक पावडर आहे, एकदम नंबर 1 विरबॅक कंपनीचे. नाहीतर तुमचं बेलान्सोल, हे दोन्ही पावडर एक 5-5 ग्रॅम, आणि त्याच्यासोबत तुम्ही सल्फा बोलस जरी गोळी दिली ना, सल्फा बोलस गोळी, तरी हे संडास राहते. ते नसली एन्ड्रोस्ट्रॉंग दिलं थोडं तरी 2-3 ml थोडं जास्त द्यावं लागेल, मोठी शिळी असली तर एक 4 ml द्यायचं तरी हे राहते. हे काय करतंय, अँटीबायोटिक आहे, त्याला रोखण्याचं काम करतंय. आणि हे लेबनॉन पावडर, हे असणारी बेलॉन्सल पावडर त्या ठिकाणी ती संडास हळूहळू हळू कमी करण्याचं काम करते. पण त्या शेळीला हे देत असताना ORS powder 100% द्यायचं, एक वेळातून 2-3 बाऱ्या ते ORS powder पाजायचं. आणि <coughs> तोपर्यंत बरं का संडास लागली रे लागली, तुम्ही ह्याच्यावरला कुठला बी इलाज जरी केला ना, लहान लेकराला मी ह्याच्या अगोदर बी सांगितले, लहान लेकराला लहान पिल्लाला लहान बाळाचं औषध, मोठ्याला मोठेचं, ते एवढं बी केलं ना काहीतरी थोडा गोळा बेरी, माणसाची बी गोळी जरी चारली समजा तुमच्याकडे एवढं बी नाही आहे समजा मी म्हणतोय ती, पण एखाद्या वेळेस आपल्याकडे घरी माणसाची गोळी ती बी त्या जनावराला पाजा, काही सुद्धा होत नाही. फक्त एवढंच करायचं, आपण एक खाताव ना ती जनावरे 2 पाजा, त्या ठिकाणी ती संडास थांबली पाहिजे. व काही सुद्धा एवढं घाबरायचं नाही, पण नाही करता गप बसायचं नाही. गप बसला की तुम्हाला घाट्याला पुन्हा तुम्हाला सुरुवात झाली. मग मी काय म्हणतोय बरं का, कधीही कुठलाही धंदा करीत असताना आपण थोडं सावध राहायचं. सावध राहिले की काहीच होत नाही.
पण आपलं चुकतंय कुठं बरं का, आपलं चुकतंय कुठं, आपण त्याला उग्र रूप धारण करीपर्यंत आपण त्याच्यावर लक्ष देत नव्हतो आणि त्या ठिकाणी आपली सगळ्यात मोठी चूक होती आणि ती चूक आपल्याला भोवती आणि पुन्हा आपण बोंबलत बसतो फलानं होईल आणि हे परवडणार आणि ते परवडणार. म्हणून काय करायचं बरं का, मी जी हे म्हणलोय का नाही, हे तुम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये आत्म सुरुवात करायची. तर मला तुम्हाला सांगतो, ह्याच्यापेक्षा बी दोनमध्ये तुम्हाला काही अडचण वाटली एखाद्या वेळेस मला कॉमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला माझ्या परीनं मी तुम्हाला सांगेन. पण सरासरी तुम्हाला मी म्हणतो, मला असं वाटतं तुम्हाला लय गरज पडणार नाही. कारण आणि पुन्हा अजून सांगतो बरं का, शेळीला संडास लागण्याचे अजून कारण सांगतो. एक कारण विसरलंच बघा तरी तुम्हाला सांगतो. एका दिवस तुमचा भुशाला जर भुरा आलेला असला ना, भुरा खराब जर तुम्ही भुसा टाकत असताल तरी संडास लागती बरं का, ते भुसा एक टाकायचा नाही. पुन्हा काय माझ्या बंधूला सवय असते की कुणाचं उरलेलं भात वरण जे असते का तुमच्या ह्याच्यामधलं उरलेलं अन्न हॉटेलातलं, ते अन्न कधी ह्या शेळ्यांना खराब अन्न टाकायचं नाही. भात असेल अजिबात टाकायचं नाही. कुटके भाकरीचे तुकडे जास्त कधी द्यायचे नाही, थोडे प्रमाणात दिले तर चालते, ते पण वाळलेले असतील तर, नाहीतर ते वाळलेले तुम्ही तुकडे आणा किंवा भात आणला, भाजी आणली, सडा गेला, सडलेलं गळलेलं जर ते बुरशी आलेलं जर खाऊ घातलं 100% शेळीला ही संडास लागणार आणि पुन्हा तर लवकर राहणार बी नाही. म्हणून खाण्यात सुद्धा तुम्ही जसं आपण खाताव का नाही तसं तिला खाऊ घालायचं. एवढी थोडी काळजी घ्यायची बरं का, उगं काहीतरी फुकट मिळते म्हणून काही बी खाऊ घालायचं नाही. खुराक सुद्धा उगा कुठला तरी भुरा आल्याला, किडे मारल्याला, किडे मकुडे पडल्याला अजिबात द्यायचा नाही. एवढी काळजी घेतली ना शेळीला काहीच होत नाही. तुम्ही काही हागवण लाग म्हणलं तरी लागत नाही. तर मंडळी अजून वाटलं काही मला विचारा, थांबतो ह्याच ठिकाणी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आवडला बंधूंनो तर कृपा करून लाईक करा. जय हिंद, जय भारत.